नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर सेवा बघणार आहोत, जी सेवा आपल्याला नित्यसेवेमध्ये गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे, जी सेवा प्रत्येक घरात रोज झालीच पाहिजे. आणि ही सेवा जर रोज तुम्ही तुमच्या घरात करत असाल तर नक्कीच तुमच्या घरात कुठलेही दोष राहणार नाहीत किंवा तुमच्या आयुष्यात कुठले दोष राहणार नाहीत किंवा तुम्ही जी काही वाईट कर्म केलेले असतील त्याचेसुद्धा तुम्हाला दोष लागणार नाहीत, त्या दोषातून तुम्ही मुक्त व्हाल. मग त्यामध्ये ऋण म्हणजे असेल, वैर किंवा एखाद्याला तुम्ही कोणी म्हणजे एखाद्याचं असं वाईट केलेलं तुम्ही असेल किंवा एखाद्याबद्दल वाईट बोललेलं असेल, एखाद्यावर प्राणघातक हल्ला केला असेल किंवा काही पण तुमच्या हातून चुकीची गोष्ट घडली असेल तर ते नक्कीच त्या दोषातून, त्या पापातून तुम्ही मुक्त व्हाल. तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, पितृदोष, ग्रहदोष किंवा कुठले पण दोष असो, कोणते दोष असो, ते सगळ्या दोषातून तुम्ही मुक्त व्हाल. फक्त ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. बघा, गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की आपल्याला ज्या अर्थी आपण स्वामींचे सेवेकरी आहोत त्या अर्थी आपल्या घरात नित्यसेवा झालीच पाहिजे. आता नित्यसेवा म्हणजे काय? रोज तीन माळी, सॉरी, रोज 3 अध्याय आणि 11 माळी करणं म्हणजे नित्यसेवा आहे का? तर नाही. तर बघा, कमीत कमी ती सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. मी नेहमी सांगते की कमीत कमी ती सेवा घडली पाहिजे, पण नित्यसेवा ही पूर्ण ज्याच्या घरात होते ना, नक्कीच त्या घरात कुठल्याही प्रकारचे दोष राहत नाहीत. 99% प्रश्न सगळे नित्यसेवेने सुटत असतात. म्हणून नित्यसेवा रोज आपल्या घरात झालीच पाहिजे. आता नित्यसेवा करायची म्हणजे काय? नित्यसेवेमध्ये काय काय असतं? <clears throat> नित्यसेवेमध्ये असतं महाराजांची रोज देवपूजा, पंचोपचार पूजा, म्हणजे आहे आपली अशी साधी देवपूजा, महाराजांना नैवेद्य दाखवायचा, रोज स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय, 11 माळी आणि तारक मंत्र म्हणायचा, कालभैरवाष्टक एकदा म्हणायचं, श्रीसुक्तम एकदा म्हणायचं, सोबतच गायत्री मंत्राची एक माळ करायची, सोबतच पंचमहायज्ञ करायचं. ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या नित्यसेवेमध्ये येत असतात. तर ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या नित्यसेवेमध्ये येत असतात. तर नित्यसेवा आता रोज 3 अध्याय का वाचायचे? तर तुम्हाला माहिती आहे की मी नेहमी सांगत असते की 3 अध्याय तरी वाचा, 11 माळी तरी करा आणि तारक मंत्र म्हणा. काहीच नाही जमत तर एवढं म्हणा. तर 3 माळी आपण, सॉरी, 3 अध्याय आपण वाचतो. तर 3 अध्याय का वाचायचे? तर आपल्या भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ चांगला जाण्यासाठी. म्हणजे हे 3 अध्याय जे आहेत ते पहिला अध्याय असतो आपल्या भूतकाळासाठी, दुसरा असतो आपल्या वर्तमान काळासाठी आणि तिसरा असतो आपल्या भविष्यकाळासाठी. पहिला अध्याय भूतकाळासाठी का असतो? तर आपण भूतकाळामध्ये जे काही पापकर्म केले आहेत त्यातून आपली मुक्तता होण्यासाठी. वर्तमान काळासाठी का असतो दुसरा अध्याय? तर वर्तमान काळात आपण ज्या संकटातून चाललो आहे त्या संकटातून आपल्याला मार्ग मिळण्यासाठी. तिसरा अध्याय असतो आपल्याला भविष्यकाळासाठी. तर भविष्यकाळात आपल्याला पुढं काय वाढून ठेवलं हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून येणारं भविष्यकाळ चांगला जावा यासाठी आपण तिसरा अध्याय वाचायचा असतो. म्हणून आपल्याला रोज 3 अध्याय वाचायचे असतात. रोज 11 माळी का करायचे असतात? तर सगळ्यात पहिली बघा 11 माळी, तर पहिली माळ असते गुरूंसाठी, दुसरी असते मातेसाठी, तिसरी असते पित्यासाठी आणि चौथी असते पितरांसाठी. आणि पुढच्या ज्या काही 6 माळी आहेत तर त्या असतात काम, क्रोध, लोभ, मोह, मोद, मत्सर हे जे काही 6 षडरिपू आहेत त्यांच्यासाठी. आणि 11वी माळ असते ती आपल्यासाठी. आणि बघा मग आपल्यामध्ये आणि गुरूंमध्ये केवढं मोठं अंतर आहे. जर आपल्याला आपल्या गुरूंच्याकडे जायचं आहे तर ह्या सगळ्या ऋणातून, ह्या सगळ्यांच्या ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. बघा आईबाबाचं आपल्यावरती ऋण असतं. हे सगळे 6 षडरिपू जे आहेत ते आपल्याला सेवा करू देत नसतात, आपल्या सेवेच्या आडवे येत असतात. म्हणून या सगळ्या 6 षडरिपूंना मागे ठेवून या सगळ्या ऋणातून मुक्त होऊन आपल्याला गुरूंजवळ जाता येतं. आणि म्हणूनच आपल्याला रोज 11 माळी करायच्या असतात. तारक मंत्र का म्हणायचा असतो? तारक मंत्र हा महाराजांनी दिलेला अनमोल ठेवा आहे. तो आपण रोज म्हटला तर आपल्याला कोणत्याच संकट महाराज आपल्या पुढे येऊ देत नाहीत, त्यातून आपल्याला तारतातच. म्हणून तारक मंत्र हा म्हणायचाच असतो आणि म्हणलाच पाहिजे, लक्षात घ्या, रोज एकदा तरी म्हणावा. त्याच्यानंतर श्रीसूक्त का म्हणायचं असतं? श्रीसूक्त ही लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे. आयुष्यामध्ये खूप मोठं आपल्याला जीवन जगण्यासाठी मेन गोष्ट लागते ती म्हणजे पैसा. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात कर्जबाजारीपणा आहे, पैसा येत नाही, टिकत नाही, बऱ्याच गोष्टी असतात. तर माता लक्ष्मी चंचल असते. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला किंवा तिला स्थिर राहण्यासाठी तिची रोज सेवा आपल्या घरात घडली पाहिजे. म्हणून श्रीसुक्ताचं पठण करायचं. आणि श्रीसुक्त माता लक्ष्मीला खूप आवडतं, तिची आवडती सेवा आहे, म्हणून श्रीसुक्ताचं पठण करायचं. त्याच्यानंतर गायत्री मंत्रसुद्धा, गायत्री मंत्राने आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. कालभैरवाष्टक हे न्यायप्रिय देवता आहेत, कालभैरव देवता, त्यांचं रोज स्तोत्र जे म्हणायचं आहे, कारण ते स्तोत्र म्हणत असताना आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होत असते. करणी बाधा असेल, वाईट भूत प्रेत सगळ्या ज्या काही बाधा आहेत त्या दूर होत असतात. म्हणून ही सगळी सेवा जी आहे ती आपल्याला गुरुमाऊलींनी असं एक खूप मोठं म्हणजे आपल्या घरावर कुठलंच संकट यायला नको असे सगळा विचार करून या सगळ्या सेवा आपल्याला रोजच्या नित्यसेवेत दिलेल्या आहेत. म्हणजे बघा, श्रीसुक्ताने आपल्याला पैशाची पण अडचण येणार नाही, कालभैरवाष्टक सेवेने आपल्या घरात निगेटिव्हिटी राहणार नाही, गायत्री मंत्राने आपल्या घरात छान पॉझिटिव्ह एनर्जी राहील, नित्यसेवेने आपल्या आयुष्यातील सगळे प्रॉब्लेम सुटतील. 11 माळी करून आपण गुरूंजवळ जाऊ, तारक मंत्राने आपल्या आयुष्यात येणारं जे काही आलेलं संकट आहे त्यातून मार्ग मिळेल. नित्यसेवेने आपला भूतकाळ, सॉरी 3 अध्याय वाचल्याने आपला भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ सगळं काही चांगलं होणार आहे. किती किती सुंदर या सेवेचा अर्थ आहे, लक्षात घ्या. आणि त्यातली सगळ्यात शेवटची सेवा म्हणजे पंचमहायज्ञ. तर पंचमहायज्ञ का करायचं? तर बघा, आपण जन्माला येताना, माणूस जन्माला येताना 5 ऋणं घेऊन आलेला असतो. म्हणजे <clears throat> तो अनेक ऋणं घेऊन जन्माला आलेला असतो. मग त्यापैकी ती 5 ऋणं कोणते आहेत? तर त्या 5 ऋणातून ज्यावेळी माणूस मुक्त होतो त्याचवेळी त्याचा जीवन जे आहे, त्याचा जन्म जो आहे तो सफल होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला, आपण बघा, आपण आयुष्यामध्ये बरेच वाईट कर्म करत असतो. बघा, आपण एखादी म्हणजे चुकून एखादी आपल्या हातून गोष्ट घडली तर त्याचं पाप आपल्याला लागत नाही. पण मुद्दामून एखादी आपण गोष्ट केली, म्हणजे एखाद्याचं वाईट केलं, हां होऊ दे, ह्याचं करायचंच वाईट, असं जर मुद्दामून तुम्ही एखाद्याचं वाईट केलं तर त्याचं पाप तुम्हाला भोगा, सॉरी, त्याचं म्हणजे काय पाप तुम्हाला लागणारच आणि ते पाप तुम्हाला सेवा करूनच त्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळत असते. आणि किंवा एखाद्या वेळेस तुम्ही चुकून एखादं हातून तुमच्या पाप घडले तर त्याचं तुम्हाला किंवा एखादी वाईट गोष्ट घडली तर त्याचं पाप तुम्हाला लागत नाही, कारण ते चुकून तुमच्या हातून गोष्ट घडली. पण मुद्दामून जर तुम्ही एखादं म्हणजे वाईट कर्म केलं तर त्याचे भोग तुम्हाला भोगावेच लागणार आणि भोग त्याच वेळी कमी होत असतात ज्यावेळी आपण सेवा करत असतो. आणि हे सगळे जे काही ऋण आहेत त्या ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं होतं. आता हे पंचमहायज्ञ केल्याने तुमचे जे काही पूर्वजन्मीचे किंवा आयुष्यातले जन्मल्यापासून आत्तापर्यंत जे काही तुमच्या हातून वैर, हत्या, कांड किंवा काही पण मारामारी असेल, कुणाला शिवीगाळ असेल, कुणाचा एखाद्याचा तुम्ही कुणाला मारला असेल किंवा जे काही वाईट कृत्य केलं असेल त्या सगळ्या पापातून तुमची मुक्ती होते. म्हणून हे पंचमहायज्ञ आपल्याला रोज करायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोषातून आपल्याला मुक्ती मिळत असते. तर हे 5 ऋण कुठले बघा, ज्यावेळी माणूस जन्माला येतो, मी मगाशी सांगितलं त्यावेळी 5 ऋण घेऊन तो जन्माला येत असतो आणि त्या 5 ऋणातून आपण ज्यावेळी मुक्त होतो त्यावेळीच माणसाचा जन्म जो आहे तो सफल होतो. तर त्यातलं सगळ्यात पहिलं ऋण जे म्हणजे ऋण आहे ते देवऋण, त्याच्यानंतरचं दुसरं ऋण जे आहे ते ऋषी ऋण, त्यानंतरचं पितृ ऋण, मनुष्य ऋण आणि भूत ऋण. म्हणजे आणि हे पंचमहायज्ञ पण आपण ह्याला म्हणू शकतो की देवयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ आणि भूतयज्ञ. आणि ही सगळी यज्ञ ज्यावेळी आपण घरात करू, म्हणजे या सगळ्यांच्या सेवा ज्यावेळी आपण घरात करू त्यावेळी आपण या सगळ्या पापातून दोषातून मुक्त होत असतो. आता हे सगळे ऋण फेडायचे म्हणजे काय करायचं, मोठं काय करायचं का किंवा यज्ञ करायचं का किंवा हवन करायचं का, तर असं अजिबात नाही. गुरुमाऊलींनी बघा पंचमहायज्ञ ज्या घरात होतं त्या घरात म्हणजे त्यांच्या आयुष्यात म्हणजे असे मोठे मोठे हवन करावे लागत नाहीत किंवा म्हणतो ना की त्या पूजा वगैरे घालतात ना, त्या तुम्हाला घालाव्या लागणार नाहीत. फक्त तुम्ही रोज घरामध्ये पंचमहायज्ञ करा, तुम्हाला कुठलीच दुसरं हवन किंवा काही करावं लागणार नाही, कुठली एखादी पूजा घालावी लागणार नाही, काही नाही. फक्त पंचमहायज्ञ तुम्ही रोज करा. तुम्हाला पितृदोष असेल, संतानप्राप्ती होत नसेल, गर्भधारणा होत नसेल किंवा विवाह जुळत नसेल तर रोज घरामध्ये पंचमहायज्ञ करा. तर आता ह्या 5 ऋणातून म्हणजे मुक्त कसं व्हायचं, काय करायचं, तर बघा जसे तुम्ही आपण नित्यसेवा करतो तसंच हे रोज आपल्याला करायचं आहे. तर आता देवयज्ञ म्हणजे काय करायचं, तर रोज तुम्हाला सकाळी अग्नीला, आता अग्नी म्हणजे आपलं गॅस असतो, चूल असते, तुमच्या घरात चूल असेल किंवा गॅस असेल, त्या अग्नीला 1 चमचा तूप तुम्हाला टाकायचं आहे. 1 चमचा किंवा छोटा चमचा तुम्हाला तूप टाकायचं आहे. मग आता हे रोज जर तुम्ही कराल तर तुम्ही नक्कीच देवऋणातून मुक्त व्हाल. त्याच्यानंतरचं दुसरं ऋण जे आहे ते ऋषी ऋण. म्हणजे ऋषी ऋण म्हणजे काय, तर रोज तुम्हाला गाईला, बघा ऋषी ऋण म्हणजे देवऋण, तर गाईमध्ये 33 कोटी देव आहेत. तर बघा गाईला तुम्हाला अन्न घालायचं आहे, म्हणजे एखादी छोटी पोळी किंवा जे काही तुम्हाला जमेल ते एखादी छोटी पोळी तुम्हाला गाईला घालायची आहे. त्याच्यानंतर तिसरं ऋण म्हणजे पितृऋण. आता आपल्या पितरांच्या आपल्यावरती बरेच काय म्हणतो आपण ऋण असतात किंवा त्यांनी आपल्यासाठी खूप काय काय केलेलं असतं, पण आपण त्यांच्यासाठी काही करत नाही आणि मग ते नाराज होत असतात आणि आपल्याला त्यांचे दोष लागत असतात आणि ते म्हणजे असं त्यांना वाटतं की बाबा, आणि आपण त्यांची सेवा पण करत असतो, त्याच्यामुळे त्यांचे बरेच दोष आपल्याला लागत असतात, त्याच्यामुळे संतानप्राप्ती होत नसते आपल्याला. तर पितृऋण ऋणातून मुक्त व्हायचं म्हणजे काय करायचं, तर कावळ्याला बघा, कावळा हा पितरांना समर्पित असा म्हणजे पक्षी मानला जातो की कावळ्याला दुपारी 12 नंतर एक घास अन्न घालायचा आहे. म्हणजे दुपारी <clears throat> 12 नंतर तुमच्या छतावरती वाटीत थोडासा भात किंवा काही पण तुम्ही ते ठेवायचं आहे. हे झालं पितृऋण. त्याच्यानंतर मनुष्य ऋण म्हणजे रोज आता मनुष्य ऋण म्हणजे काय, आता आपल्या आईने आपल्याला जन्म दिलेला आहे, पित्याने आपले संगोपन केलेलं आहे आणि कुठल्या ना कुठल्या मनुष्याने आपल्याला काही ना काहीतरी मदत केलेली असते, त्याच्या ऋणात आपण असतो, ते ऋण आपल्याला फेडायचं असतं. तर ते ऋण आपल्याला फेडायचं, तर मग काय करायचं, तर बघा रोज एक मनुष्य तुमच्या घरात आला किंवा एखादा छोटा मुलगा आला, मुलगी आली किंवा बाळ आलं, तर त्या बाळाला एखादं चॉकलेट द्यायचं, एखादं बिस्किट द्यायचं किंवा एखादा माणूस आला की म्हणजे आपल्या घरातून कोणी विनमुख जाऊ नये रोज. म्हणजे एखाद्याला तुम्ही बोलावून पण देऊ शकता, म्हणजे एखादं छोटं बाळ तुमच्या घरापाशी खेळत असेल तर त्याला बोलवायचं, एखादं चॉकलेट द्यायचं, तर त्या ऋणातून, मनुष्य ऋणातून तुम्ही मुक्त होत असता हळूहळू. तर हे झालं मनुष्य ऋण. आणि शेवटचं ऋण म्हणजे भूत ऋण. बघा, ज्यावेळी आपण एखाद्या वेळेस बाहेर जातो, कुठेही जात असतो, त्यावेळी आपल्याला काही प्रकारच्या बाधा होत असतात, त्या बाधेतून आपल्याला मुक्त व्हायचं असतं. एखाद्या वेळेस आपल्याला ती बाधा इतकी जडलेली असते की ते अंगात भिनलेलं असतं किंवा म्हणजे त्यातून आपण बाहेर निघत नसतो. आणि ज्यावेळी आपल्याला ती बाधा झालेली असते त्यावेळी म्हणजे आपल्या मनात पण तसेच विचार येत असतात, आपण पण तसेच वागत असतो की आपल्याला आपण कसे वागतो कळत नाही, सतत वाईट विचार येत असतात किंवा मरणाचे विचार येतात किंवा भीती वाटत असते, चिंता वाटत असते, असे विचार येत असतात. तर ह्या बाधांपासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. बाधातून, ऋणातून, बाधांच्या या ऋणातून, भूत ऋणातून मुक्त व्हायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, रोज मुंग्या, बघा आपल्या घरात मुंग्या येतच असतात, तर तुम्हाला रोज मुंग्यांना थोडीशी साखर घालायची. तर तुम्ही दाराच्या कोपऱ्यात मुंग्या येतात किंवा तुम्ही दररोज दारापाशी, दाराच्या चौकटीच्या कोपऱ्यात थोडीशी चिमूटभर साखर मुंग्यांना घाला. बघा, हे पंचमहायज्ञ तुम्ही रोज कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातले कितीतरी प्रश्न सुटतील. आणि ह्या सगळी नित्यसेवा जी आहेत तुम्ही नक्की करा, 100% नव्हे 101% तुमचं सगळे प्रश्न सुटतील, यात काही शंका नाही. आणि गुरुमाऊली आपले नेहमी सांगतात की 99% प्रश्न लोकांचे ह्या नित्यसेवेने सुटतात. मी नित्यसेवेचं महत्त्व मगाशीच सांगितलं की किती विचार करून आपल्याला ही नित्यसेवा दिलेली आहे. आणि रोज ज्या घरात ही अशी सेवा घडत असेल तर विचार करा, त्या घरात कुठलीच समस्या उरणार नाही. पंचमहायज्ञ केला तर तुम्ही या सगळ्या दोषातून मुक्त व्हाल.
3 अध्याय वाचला तर तुम्ही भूत भविष्य काळ वर्तमान काळ तुमचा चांगला होईल, किंवा 11 माळी केला तर तुमचं आणि गुरूंचं नातं सुंदर होईल. तारक मंत्राने तुमच्या आयुष्यातील संकट दूर होईल. श्रीसुक्ताने तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्त येईल. कालभैरवाष्टकाने कनीबाधा तांत्रिक प्रयोग तुमच्या घरात येणार नाही. तर तुम्ही मी जसं सांगते ना तसे तुम्ही विचार करत जावा, म्हणजे विचार करा, कल्पना करा की बघा मी ही सगळ्या सेवा जर केल्या, आणि ह्या सगळ्या सेवेला अगदी जास्त वेळ लागत नाही, फक्त अर्धा पाऊण तास लागतो, अर्धा तासाच्या वर पण लागत नाही. आता पंचमहायज्ञ जर आपण जाता जाता करू शकतो, ज्यावेळी आपण सकाळी चूल म्हणजे आपण स्वयंपाक करतो ना त्याचवेळी एक छोटासा चमचा तूप घ्यायचं आणि अग्नीला टाकायचं, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि अग्नीला टाकायचं. त्याच्यानंतर ऋषी ऋण म्हणजे काय, रोज आपण पोळ्या करतो, चपाती करतो, त्यातली छोटी चपाती करायची आणि गायला नेऊन द्यायची. त्याच्यानंतर पितृऋण, कावळा दुपारी येतच असतो, ज्यावेळी आपण दुपारी 12 वाजता किंवा तुम्ही ज्यावेळी जेवता मग 12 वाजता तुम्हाला छोट्याशा वाटीत तुम्ही गच्चीवर ज्यावेळी धुणं वगैरे घालायला जाता त्यावेळी छोट्याशा वाटीत तुम्ही जे काही बनवलं आहे ते घेऊन जायचं आणि छतावर ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आहे मनुष्ययज्ञ, तुमच्या घरात एखादा मूल येतच त्याच्या हातात एक छोटंसं चॉकलेट द्यायचं. त्याच्यानंतर भूतयज्ञ म्हणजे मुंग्यांना थोडीशी साखर टाकायची. बघा किती साध्या साध्या गोष्टी आहेत, अगदी साध्या गोष्टी आहेत, पण त्या करायच्या म्हटलं की आपल्याला नको वाटतात. पण नक्की तुम्ही करून बघा, 100% नव्हे 101% तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील आणि गुरुमाऊलींसोबतच आपल्या स्वामींचा देखील तुमच्यासोबत आशीर्वाद पाठीशी राहील. सगळ्या ऋणातून, सगळ्या दोषातून, सगळ्या पापातून आणि सगळ्या समस्यातून तुम्ही मुक्त व्हाल, यात काही शंका नाही. आपले महाराज समोर आहेतच, बघतायत आणि त्यांना स्मरून मी सांगते की नित्यसेवा करा, तुम्हाला कुठलीच दुसरी सेवा करण्याची गरज पडणार नाही. आणि महाराज तुम्हाला ती वेळ पण तुमच्यावर येऊ देणार नाहीत की तुमच्यापुढे एखादी समस्या आली, समस्या येणारच नाही. इतकी प्रभावी ताकद नित्यसेवेत आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.